तिकडे ट्रॅक्टर घेऊन जातो, कांदे विकतो आणि परस्पर तिकडं दोन चार पोते विकून आणि तो व्यसनाधीन होतो. मला एक आवाहन करायचंय माझ्या आदिवासी बांधवांना, यांच्या हातामध्ये अजून व्यवहार देऊ नका, त्याला शिकू द्या. आणि तो जर व्यसनाधीनतेपासून दूर झाला तर नक्कीच आपली कुटुंबाची प्रगती या ठिकाणी.
आणि वंजारी गावातील सगळ्या आदिवासींच्या मनामध्ये एक उत्साह, नव चैतन्य, एक उमंग आहे, एक जिज्ञासा आहे, आनंद आहे, उल्हास आहे. आणि सगळे तमाम आदिवासी बांधव ताण भूक विसरून, पावसाची तमा न करता आपला अभिमान, आपला स्वाभिमान, आपली अस्मिता जपण्यासाठी आपलं सगळं दैनंदिन काम सोडून तो आपला हा सण साजरा करायला निघालेला आहे. त्याला आता जाग आलेला आहे, त्याच्या मनामध्ये नव चैतन्य निर्माण झालेलं आहे, तो आता जागा झालेला आहे. त्याला आता आपल्या अस्तित्वाची, त्याला आपल्या अधिकाराची जाणीव झालेली आहे. आणि संयुक्त राष्ट्र संघटनेने, United Nations of Organization, 23 December 1994 रोजी 49/214 अन्वये आदिवासींना जे अधिकार दिले.
शिक्षण घ्या. आई वडिलांकडून आपण मोबाईल घेतो आणि काहीतरी त्याच्यामध्ये पाहतो, कुठतरी चॅटिंग करतो, कुठेतरी फोन करतो आणि वेगळ्या मार्गाने आपण लागतो. मी माझ्या आई बहिणींना आवाहन करेल, मुलीला मोबाईल अजून तरी देऊ नका, देण्याची गरज नाही. आम्ही म्हणता जातो, ती जेव्हा वेल क्वालिफाईड होईल तेव्हा तिला मोबाईल द्या आणि परत मध्ये तिला मोबाईल देऊ नका. आणि मी जे माझे हे जे युवा असतील या ठिकाणी त्यांना पण मी आवाहन करेल, मित्रांनो, आई बापांची फसवणूक करू नका. जे आपल्याला शैक्षणिक काही कामकाज असेल ते शैक्षणिक कामकाज फक्त त्याच्यामधून आपण शिका, एवढंच या ठिकाणी आवाहन करेल. आणि पुन्हा एकदा युवांना सांगेल, मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध पिल्याशिवाय
धर्मा, जातीचा, पंथाचा तो भेदभाव करत नाही, सगळ्यांनाच आनंदाने स्वागत करतो. घरी आलेल्या माणसाला, पाहुण्याला, गरीबाला, भुकेला, तान्ह्याला तो प्रेमानं दोन घोट पाणी पाजतो. पाणी पाजण्याची, दुसऱ्याला देण्याची परंपरा ह्या आदिवासींजवळ आहे. निसर्ग जसा देत असतो, तो कधी घेत नाही. चंद्र देतो, सूर्य देतो, वारा देतो, पाऊस देतो, सगळं काही देतो. हे सृष्टीचं लेकरू आदिवासी आहे. तो जसा दुसऱ्याला देत असतो, तो फळाची अपेक्षा करत नाही. हा भोळा आहे, भाबडा आहे, गरीब आहे, शोषित आहे. परंतु आजच्या दिनी या आदिवासींचं जे हाल आहे, जे कष्ट आहे, दुःख आहे, दरिद्र आहे, ते वरच्या पातळीवर विचार करून शासनानं सगळ्यांनी विचार करून आदिवासींचं त्यांचं भलं कसं होईल याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. हा एक माणूस आहे, यालाही भावना आहेत, यालाही मन आहे, त्याची जपणूक झाली पाहिजे, त्याच्या जंगलची जपणूक झाली पाहिजे, त्याची वनांची जपणूक झाली पाहिजे, त्याची जमिनीची जपणूक झाली पाहिजे, त्याची भाषा आहे, त्याची संस्कृती आहे, त्याची परंपरा आहे, याची जपणूक झाली. डोंगर किल्ल्यांची जपणूक झाली पाहिजे, डोंगऱ्या देवाची जपणूक झाली पाहिजे, गड किल्ले उद्ध्वस्त होत आहे याची जपणूक झाली पाहिजे. त्याच्या आधी मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांनी नाही ही संस्कृती जपली. माझ्या गाव खेड्यातील या अडाणी अशिक्षित आदिवासी बांधवांनी, आया बायाने ही खरी संस्कृती जपून ठेवली.
ढाका असतील, ढाका वाज, या ढाका म्हणजे निसर्गाला पंचतत्वांना दिलेल्या हाका आहेत. ही पावरी आहे, ही पावरी साधी सुधी पावरी नाही. या पावरीमधून निसर्गाचं पंचमहाभूतांचं स्तवन होत आहे. आणि हे सगळं डोंगऱ्या देव आहे, निसर्गाचे पूजन आहे. हे सगळं सण विधी परंपरा असतील या सगळ्या गाव पातळीवर आदिवासी बांधवांनी त्या जपून ठेवलेल्या आहे. खेळ शहरामध्ये गेलेला जो माझा बांधव नोकरी निमित्ताने, त्यालाही आता आपल्या जाग आलेली आहे. आता आपण आपल्या संस्कृतीचे रक्षण संवर्धन केलं नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात येईल. म्हणून तो आता गाव खेड्याकडे येतो, आपल्या गावाकडे येते, मूळ संस्कृती येतोय, आपल्या फडकीकडे येतोय, आपल्या गोदडीकडे येतोय.